मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक सत्य घटना, ती पण आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेली घेऊन इलेलो आसय. आपल्या सबस्क्रायबर रचना यांनी त्यांच्या कॉलेजच्या जीवनात जो काय भयंकर अनुभव घेतलेलो असा तो जर तुम्ही ऐकशाल तर तुम्ही तर चांगलेच हादरून जाशाल. आणि तुमच्यापैकी जर कोण कॉलेजात असात तर तो हॉस्टेलमध्ये रवाचोच नाही, इतकी भयंकर गोष्ट असा. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर असे व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळाया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव रचना. आज मी तुमका माझ्या कॉलेज जीवनातलो सगळ्यात भयंकर अनुभव सांगणार आसय आनी ह्यो सगळो प्रकार मी मरेपर्यंत विसराक शकत नाय ह्या मात्र मी ठामपणे सांगाक शकतय, कारण ह्यो प्रकार विसरण्यासारकोच नाया. तर आता काय झाला ता तुमका मी सांगतय. तर झाला असा होता, माका लहानपणापासून लोकांची मदत करूक खूप आवडायची. म्हणजे कोणचा डोक्या दुखत असत तर डोका चेपून देणे, हातपाय चेपणे आणि लहानपणापासून माका डॉक्टर डॉक्टर खेळाची खूप आवड होती आणि माका मोठा होऊन सुद्धा एक डॉक्टरच होवचा होता. आणि घरचे माका म्हणाले की तू डॉक्टरच हो, म्हणून मी 12वी नंतर नर्सिंग करूसाठी एका कॉलेजात गेलो होतोय. त्या कॉलेज माझ्यासाठी खूपच नवीन होता आणि माका घरच्यांनी एका चांगल्या कॉलेजात घातलेल्याने आता त्या कॉलेजचं नाव आणि त्या ठिकाण माका सांगणं काय योग्य वाटत नाही, कारण उगाच त्या कॉलेजाची बदनामी व्हायची. कारण ह्या सगळ्या प्रकारात त्या कॉलेजाची काही एक चूक नाही होती. म्हणजे काय प्रकार हा तर तुमका ही गोष्ट ऐकल्यावर समजातच. तर नर्सिंग करूसाठी मी एका कॉलेजात इलेलो आणि त्या कॉलेजाचो खर्च जरा जास्तच होतो, पण माका आवड हा म्हणून माझ्या पप्पांनी चार पैसे जास्त घालून त्या कॉलेजात माका शिकवूक पाठवल्याने. आमच्या गावाजवळ त्या कॉलेज नाय होता, एका शहरी भागात होता, त्यामुळे घराकडसून ये जा करणं तर शक्यच नाय, म्हणून थंय जावन एका हॉस्टेलमध्ये माका रावाचा होता. पण ॲडमिशन वगैरे होईपर्यंत माका जरा उशीरच झालो. त्याआधीच बऱ्याच पोरांनी ॲडमिशन थंय घेतलेला होता आणि पैशाची चणचण असल्यामुळे लगेच ॲडमिशन घेवक माका जमाक नाय, माका जरा उशीर झालो. पण शेवटी कसा बसा करून माझ्या पप्पांनी थंय माका ॲडमिशन करून दिल्यानी. ॲडमिशन तर झाला, पण ॲडमिशन केल्यानंतर असा समजला की त्या कॉलेजाचा मुलींचा hostel ह्या पूर्णपणे भरला, थंय आता खंयची जागा नाया, त्यामुळे आता करायचं काय ह्यो मोठो प्रश्न माझ्यासमोर उभं राहिलो. ॲडमिशन तर घेऊन झालेला, त्यामुळे खंयतरी आता आजूबाजूक रावाची माझ्यावर पाळी येणार होती. पण आता एकट्या मुलीन रावायचा खंय, पप्पांका टेन्शन इला होता. म्हणून मग मी आणि पप्पा माझ्या कॉलेजच्या वर्ग खोलीत गेलोय. पप्पा बोलले की हय तुझ्या वर्गातल्या मैत्रिणींका कोणाक तरी विचार, कोण असा आजूबाजूक रावता काय, जा तुका सुद्धा आपल्यासोबत ठेवीत. म्हणून मी आपला गेलोय आणि वर्गात आपली चौकशी करूक लागलोय. पण बरीचशी मुलं हॉस्टेलमध्येच राहणारी होती. तेवढ्यात अचानक मागसून एक मुलगी उठून पुढे येले आणि माका एकदम म्हणाली, तुका खोली होया काय? माझी एक खोली हा, मी एकटाच रावतय, तुका होया तर तू माझ्यासोबत रावाक शकतं. म्हणजे ती अचानकच येऊन माका बोलली. ती माका ओळखत नाही होती ना मी तिका ओळखत होतय, पण ती एकदम पुढे येऊन माका म्हणाली की तू माझ्यासोबत राव. म्हणून मी म्हटलं की ठीक हा, मी आज खोली बघतय आणि सांगते तुका. मग संध्याकाळी मी त्या मुलीसोबत खोली बघूक गेलोय. त्या मुलीची खोली तशी कॉलेजपासून जवळच होती आणि ती एकटीच त्या खोलीत रवायची. तिचं नाव होता ज्योती. तिने संध्याकाळी माका तिच्या खोलीत नेल्यान. पण जसं मी त्या खोलीत पाऊल ठेवतोय तसा माका काय तर विचित्रच वाटाक लागला. सगळ्यात पहिली माझी नजर त्या खोलीच्या खिडकींकडे गेली. ज्योतीन त्या खोलीच्या खिडकींका काळे मोठेचे मोठे पडदे लावलेले होते, म्हणजे बाहेरच्या सूर्यप्रकाशाक आतमध्ये येऊक वावत नाही होतो. माका समजनाय की एवढे पडदे तिने कशाक लावल्यानत. पण मी तेव्हा तिका काय एवढा विचारूक नाय. माका वाटलं की काहीतरी तिचं असात. पण नंतर तिची खोली मी बघूक लागलय. खोली तशी बऱ्यापैकी मोठी होती. बाहेर मोठंच्या मोठं हॉल होतो आणि आतमध्ये किचन आणि किचनच्याच बाजूक संडास बाथरूमसुद्धा होतो. म्हणजे ती एकंदरीत खोली बघता दोघांसाठी तर खूपच मोठी ती खोली होती. म्हणजे ती खोली बघून माका वाटलं की ही ठीक असा, आम्ही दोघे हय रावाक शकतो. त्यात भाडासुद्धा अर्धा अर्धा होणार होता, त्यामुळे पैसे कमी लागणार होते. म्हणून मग मी म्हटलंय अजून बाकी काही चौकशी करण्यापेक्षा आता हीच म्हणता की माझ्यासोबत राव तर हिच्यासोबत रवाया. तसं पण माका 1-2 वर्षात थंय काढूची होती. म्हणून मग मी तिका म्हटलं की ठीक हा, मी राहतोय तुझ्यासोबत. मग त्यानंतर मी पप्पांका कळवलंय की खोली चांगली असा. म्हणून मग ते माझं सगळं सामान घेऊन त्या खोलीत इले. तेंकां ती खोली आवडली. त्यांनी त्या सगळं सामान थंय ठेवल्याने वायचवे बसले, त्या मुलीशी बोलले आणि ज्योतीव चांगली तेव्हा बोला होती. मग त्या सगळ्या झाल्यानंतर पप्पांनी माझो निरोप घेतल्याने ते मग आपल्या गावाकडे जाऊक निघाले. माका म्हणाले की तू सांभाळून राव आणि काय लागला तर फोन कर. त्या मुलीकव सांगल्यानी की जरा हिच्याकडे लक्ष दे म्हणून. इथपर्यंत सगळा काही एकदम सुरळीत आणि व्यवस्थित झाला होता. 1-2 दिवस माझे चांगले गेले. ज्योतिषीसुद्धा माझी चांगली मैत्री झाली होती. मग त्यानंतर माझं नेहमीचं सगळं सुरू झाला. म्हणजे सकाळी कॉलेज का जाणे, संध्याकाळी घराकडे येणे आणि घराकडे येऊन चांगला अभ्यास करणे एवढाच माझा ध्येय होता. बाकी मी आजूबाजू काही लक्ष देत नाही होतंय. तसं मी लहानपणापासूनच हुशार, अभ्यास वगैरे करूची माका सवय होती. मन अभ्यासात माझा खूप चांगला लागायचा.
पण जेव्हापासून मी त्या भाड्याच्या खोलीत रवा केलं होतंय तेव्हापासून माका काय होऊक लागला ताच माका समजनाय. मी खूप प्रयत्न करत होतोय की अभ्यास करायचो आणि मी अभ्यासाक बसायचंय, पण होयो तसो अभ्यास होत नाही होतो. माका पहिल्यांदा वाटला की नवीन खोली असा आणि असा पहिल्यांदाच मी घर सोडून इलय, त्यामुळे असं वाटत असत, म्हणून मी एवढं लक्ष देऊक नाय. पण जसे जसे दिवस जाऊक लागले तसा तसा ह्या प्रमाण वाढाकत लागला. त्या खोलीत पाऊल ठेवल्या ठेवल्याच एकदम घुसमट व्हायची, म्हणजे अभ्यास करूचा मनच होत नाही होता. त्यात ज्योती खिडकीचे पडदे काय माका उघडूक देत नाही होती. तिका तर अजिबात आवडत नाही होता, तिका अंधार खूप आवडायचो. आणि मी बघितलंय तर ती खंयची तरी भलतीच पुस्तकं वाचायचा आणि ती जा काय वाचत होती ता कधीच माका दाखवत नाही होती. म्हणजे ती स्वतःच स्वतः काय तो बाजूक काय तो अभ्यास करत बसायची. म्हणजे एकंदरीत तिचा ता सगळा वागणं बघून माका जरा विचित्रच वाटत होता. पण मी म्हटलंय ना, माका आजूबाजूक लक्ष देऊक अजिबात आवडायचो नाही. माका फक्त माझ्या अभ्यासाकडे लक्ष देऊक आवडायचो, त्यामुळे मी तिच्याकडे एवढं काही लक्ष देऊक नाही. पण एक रात्र अशी इली जी रात्र मी पुऱ्या जन्मात विसराक शकले नाय. माका माहिती नाही होता की असा काही दृश्य माका कधी बघूक गावात. त्या दिवशी रात्री मी जेवण वगैरे थोडं अभ्यास करत बसलो होतोय. नेहमीसारखं अभ्यासात काय माझं मन लागत नाही होता, त्यामुळे अर्धो एक तास बसान माका कंटाळो येऊक लागलो. म्हणून मी म्हटले मरांदे आता झोपाया. ज्योती माझ्या आधीच झोपली होती म्हणून मग मी सुद्धा झोपलोय. पण मध्यरात्री 1-1:30च्या दरम्यान माझ्या कानावर एक आवाज पडाक लागलो. असं वाटत होता की कोणतरी काहीतरी पुटपुटता. तो आवाज ऐकताच मी जरा जागा झालोय आणि आजूबाजूक बघूक लागलोय तर माका त्या हॉलमध्ये ज्योती काय दिसत नाही होता. आणि तेवढ्यात माका किचनमसून तो पुटपुटण्याचो आवाज येऊक लागलो. माका एका क्षणासाठी वाटला की ह्या ज्योती तर आतमध्ये जाऊन अभ्यास नाही ना करणार, एवढा रातचा अभ्यास करू कसा काय बसला या. म्हणून मी आपलं उठलोय आणि डोळे चोळत चोळत किचनच्या दिशेन जाऊक लागलोय. पण जसं मी किचनमध्ये जातोय आणि आतमध्ये वाकान बघतोय तर माका भुतूर जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सराकली. ज्योती त्या किचनमध्येच बसला होता आणि तिने संपूर्ण काळ्या रंगाचे कपडे घातलेल्यान आणि त्या एका रिंगणात बसला होता आणि तिच्या भोवती तिने काय काय आखून ठेवलेल्यान, म्हणजे कसली विचित्र ती चिन्ह होती. त्यात तिच्या हातात कसला तरी एक मोठा जाडा पुस्तक होता आणि त्या पुस्तक उघडूनच ती काहीतरी ता वाचत होती. पण जा काय ती बोला ता काय माका समजनाय, म्हणजे ती भाषाच काय ती वेगळी होती. त्यात तिने आजूबाजूक लिंबा अक्षरशः कापलेल्यान आणि लाल लाल रंग लावून तिने ती लिंबा एका एका कोपऱ्यावर ठेवलेली होती आणि असा बराचसा काय काय चित्र विचित्र सामान तिने थंय मांडल्यान होता. त्यातला बराचसा तर माका काय माहिती नाय.
पण ता सगळा भयंकर दृश्य बघून माझी तेव्हा असली तणतणली की माझ्या काळजाचे ठोके वाडाकत लागले. ह्यो आता काय नेमको प्रकार हा? पण एकंदरीत ता सगळा बघून माका एक गोष्ट मात्र समजली की ह्यो काहीतरी अघोरी किंवा एखाद्या काळ्या जादूचो काहीतरी प्रकार हा. ही जादूटोना करणारी पोरी असा. तेव्हा तर माका जबरदस्त धक्कोच बसलो. काय करूचा तास सुधरत नाही होता. बरा ज्योती माझ्यासमोर पाठमोरी बसली होती. तिका माहिती नाही होता की मी मागे येऊन ह्या सगळा बघितलंय. पण मी मात्र तेव्हा इतक्या घाबरलोय की मी गपचूप थंयसून मागे वळान माझ्या अंथरुणात जाऊन लपलय आणि चादर वगैरे घेऊन थंयच पडान रवलंय. एवढा सगळा भयंकर दृश्य बघल्यानंतर माझी तर तेव्हा झोपच उडली होती. खंय मी या अडकान बसलय असा माझा झाला होता. तरी जवळजवळ पुढचो अर्धो पाऊण तास ती थंय काहीतरी बसान पुटपुटत होती. त्यानंतर तिचा कायता झाला, मग तिने ता सगळा उरकल्यान आणि सगळा सामान वगैरे व्यवस्थित ठेवून ती परत हॉलमध्ये इली. मी ता सगळा बघत होतोय आणि झोपेचं नाटक करी होतोय. बघता बघता ती आपली झोपा केली आणि मी आपल्या चोर नजरेन घाबरत घाबरत तिच्याकडेच बघित होतोय. पण तेवढ्यात तिचा काय झाला आणि तिका कसा ह्या समजला तर माका माहिती नाही. ती एकटक माझ्याकडे बघूक लागली. म्हणजे तिका चाहूल लागली काय माका माहिती नाही, पण ती माझ्याकडे जशी बघता तशी मी पटकन डोळे मिटलंय आणि झोपाचं नाटक करूक लागलंय. तरी एक दोन मिनटं ती माझ्याकडे तशीच एकटक बघित होती आणि एकदम अचानक माका म्हणाली, रचना, तू आज जा काय दृश्य बघितलं ता तू कोणाक बाहेर सांगशील तर खबरदार. तुका जर तुझो जीव होयो असत आणि पुढचा जीवन जगाचा असत तर ह्या कोणाक बाहेर सांगा नको, नाहीतर तुझा काय खरा नाय. ती असं अचानक वाक्य बोलली आणि सरळ झोपली. एका क्षणासाठी माझ्या अंगावर काटो चिलो होतो. म्हणजे मी तिका मागसून बघितलंय ह्या तिका कळाला होता, पण कसा कळाला ह्या काय माका माहिती नाय. पण ता सगळं ऐकल्यानंतर माझे तर हातपाय थरथर कापाकत लागलेले आणि मी अक्षरशः रडाकच इलो होतोय. त्यानंतरची रात्र मी कशी काढलंय ता फक्त माझा माका माहिती. नंतर जशी सकाळ होता तशी मी पटकन तयारी वगैरे केलंय आणि सरळ कॉलेजका निघान गेलंय. पण संपूर्ण दिवस माझं मन खायत होता की काल रात्री मी काय बघितलंय, आता ह्या मी सगळ्यांका सांगा की नको. पण माझ्या मनासारखं येत होता की ह्या कोणाक तरी सांगायचाच लागतला, ह्या खूप भयंकर हा. म्हणून जसा कॉलेज सुटला तसा माझ्या एका मैत्रिणीक मी म्हणाक गेलंय, अगो काल रात्री ना. पण जसं मी ह्या सांगाक जातय तेवढ्यात अचानक थंय ज्योती इला. कसा इला तर देवाकच माहिती. आणि माझ्याकडे रागान मोठे डोळे करून बघूक लागला.
तिचो तो अवतार बघूनच मी समाजलय की तिका समाजला की आमी हिका सांगतय. तेव्हा माका अक्षरशः घामच फुटलो. मी घाबरान थंयसून सरळ घराकडे जावंक निघालय. मी सरासरा पावलं उचलत कसा बसा घराकडे येऊन पोचलय. आणि त्यानंतर मी म्हटले आता काय होईत ता होयत, माका आईक तरी ह्या सांगाचाच लागतला. तसं मी फोन काडलय आणि सरळ आईक फोन लावलय आणि आईक म्हणालय, आई काल रात्री असो असो प्रकार घडलो. त्या सगळं ऐकान आई सुद्धा थंय घाबरली आणि मी रडान रडान आईक सांगाक लागलय की माका ह्या खोलीत नाही रावाचा, माका दुसरी खोली बघून देवा. पण आई म्हणाक लागली, तुका आताच पप्पांनी खोली बघून दिलेली आसा आणि एका म्हयन्याचा भाडाव त्यांनी भरल्यान या, त्यामुळे एक म्हयनो तर तुका काडूचोच लागतलो. तरी सुद्धा मी पप्पांशी बोलान बघतय ते काय म्हणतात ता. तोपर्यंत तू या तिच्याकडे जास्त लक्ष देऊ नको आणि तिच्या जवळपास फिरका नको, लांबच राव, मी बोलतोय पप्पांशी. तसा मी तिका म्हणालय, पण आई माका खूप भीती वाटता. तशी आई माका बोलली, तू एक काम कर, संध्याकाळचा हनुमान चालीसा मनाक घे, तुका मग काय एक त्रास होवचो नाही बघ. ता सगळं ऐकान तेव्हा माका थोडो धीर इलो आनी मी आईक म्हटलंय की ठीक हा, पप्पांका सांगतो मी वाट बघतय. असं म्हणान मी फोन ठेवणारच होतय. तेवढ्यात दाराची कडी वाजली, म्हणजे ज्योती इला होता. तसं मी फोन कट केलंय आणि पटकन दार उघडूक गेलंय. दार उघडते तर ज्योती चिलेला. तेव्हा अक्षरशः तिच्या नजरेत नजर मिळवची सुद्धा माझ्यात हिंमत होत नाही होती. मी गपचूप आपल्या बाजूक निघान गेलोय. त्यानंतर नेहमीसारखा तिचा तर वागणा होता, पण आईन सांगितल्यापासून मी रोज संध्याकाळी हनुमान चालीसा मनाक लागलेलो आहे. पण ह्या सगळा जेव्हा ज्योतिक समजला तेव्हा ती म्हाका बऱ्याचदा सांगाक लागली की तू ह्या असं काय करू नको, म्हाका हेचो त्रास होता. म्हणजे तिची तेव्हा खूप चिडचिड व्हायची. ती म्हाका खूपदा म्हणायची, पण मी कधी थांबाक नाय. ती नसताना मी पटकन ता सगळा स्तोत्र म्हणून घ्यायचंय. पण ह्या सगळ्याचो परिणाम तिच्यावर खूपच होऊक लागलेलो. ती मग घरात कधी काय करत नाही होती. ती सारखी गच्चीवर जायची आणि आपला काय ता काम करायची. म्हणजे जा काय तिचं वाचूचा असायचा तर वरती जाऊन वाचायची. तेव्हा माका आपला वाटलेला की मी सुटलंय, आता माका काय एवढा होचं नाय. मी एकदम गाफील होतोय. पण एक दिवशी रात्री जो काय प्रकार घडलो तो इतको भयंकर होतो की माझ्या आई पप्पांका गावावरसून रातोरात थंय येवचा लागला. आता एवढा काय घडला ता फक्त तुम्ही ऐका. रात्रीचीच वेळ होती. अचानक मी उठलय आणि उठान दाराच्या दिशेन चलाक लागलय. म्हणजे तेव्हा ह्या सगळा करता ह्याची म्हाका तेव्हा जाणीवच नाही होती. मी दार उघडलय आणि दार उघडून बिल्डिंगच्या खाली येवंक लागलय. जसं मी खाली येवन बिल्डिंगच्या गेटाकडे येतय तसो थंय बिल्डिंगचो एक वॉचमन बसायचो. तेणी म्हाका बघितल्यान आनी म्हाका विचारूंक लागलो, ओ ताई, एवढ्या रातचे खंय चल्लास? पण तेव्हा मी तेका कांयच बोलाक नाय. मी सरळ गेटासून भायर जावंक लागलय. तसो तो उठान आपलो माझ्या मागे मागे इलो. मागसून आपलो हाक मारूंक लागलो, ओ थांबा, खंय चल्लास? पण मी त्याचा काही एक ऐकाक नाय.
आणि आमच्या बिल्डिंगच्याच गेटासमोर एक हायवे होतो आणि रातची वेळ असल्यामुळे तसं तो पूर्ण रिकामी होतो. पण बघता बघता मी सरळ त्या रस्त्यान आडवा चलत जाऊक लागलोय आणि तेव्हा माझं नशीब इतक्या खराब होता की नेमकं त्याच वेळेक एक भरधाव वेगान एका बाजूसून ट्रक येऊक लागलो आणि रात्रीचे ट्रकवाले काय बघत रवत नाही आणि ते नशेतच असतात. आणि बरोबर मी त्या ट्रकाच्या आडव्यात जाऊन उभा रावलोय. तो ट्रकवालो आपलो इलो आणि मोठमोठ्यान हॉर्न वाजवूक लागलो, पण मी काय बाजूक झालंय नाय. पण तेव्हा माझं नशीब इतक्या चांगला की मागसून तो वॉचमनवालो इलो आणि त्याने माका मागे वडून घेतल्यान. आणि जसं तो माका मागे वडता तसो तो ट्रक अक्षरशः माझ्या पायाक चाटूनच गेलो. थोडक्यात माझो जीव वाचलेलो. पण जेव्हा त्यांनी माका मागे वडल्यान तेव्हा मी पटकन भानावर इलय आणि एका क्षणासाठी माका समजतच नाही होता की मी हय खाली काय करतय. तेवढ्यात तो वॉचमन माका बडबडाक लागलो, ओ ताई, तुम्ही डोक्या बिक्यार पडलास काय? हय जीव देवक हय कशा किल्ल्यास रातचे? माका माझी नोकरी हवी हा, जीव देवचो असात तर खंयतरी दुसरीकडे जावा, उगाच हय माझ्यासमोर काहीतरी करू नको. पण तेव्हा तर माका काय समजतच नाही होता. मी खूपच घाबरलेलो. मी तेंका म्हणालय, अहो दादा, माका काय जीव बीव देवचो नाया, माका ह्याच समजत नाही की मी हय खाली काय करतय. माझा तर सगळा बोलणं ऐकान तो वॉचमन जरा शांत झालो आणि माका समजून घेवंक लागलो. तेणी माका म्हटल्यान, अहो ताई, ह्या काय बडबडतास, झोपेत बिपेत आस काय? जरा भानावर येवा, तुम्ही आता थोडक्यात वाचलास, नाहीतर तो ट्रकवालो तुमका उडवणारच होतो. त्यांची ती वाक्य ऐकल्यानंतर माझ्या तर अंगावर काटो चिलो आणि मी थंय रडाकत लागलोय. तेव्हा त्या वॉचमन काकांनी माका शांत केल्याने, पाणी वगैरे दिल्याने आणि माका ते विचारूक लागले की तुम्ही खंय रावतास, रूम नंबर काय हा तुमचो? तसं मी तेंका माझो रूम नंबर वगैरे सांगितलंय. पण त्यानंतर ते वॉचमन काका माका जा काय बोलले ता माका अजूनच चांगला आठवता. ते म्हणाले, हो ताई, तुमच्यासोबत ती पोरी रावताना ती माका धड वाटत नाया, तुम्ही तिच्यासोबत थांबा नको, ती काहीतरी काळी विद्या वगैरे करणारी बाई दिसता. माका एकदा तिने काहीतरी खाऊक दिल्यान त्यापासून माझ्या डोक्या गरगराक लागला होता. पण नशिबान पुढे माका काय होऊक नाय. पण तेव्हापासून मी तिच्यापासून चारात लांबच रावतय. ता सगळं ऐकल्यानंतर माझी तर आता परत त्या खोलीत जावची हिंमतच होत नाही होती. मी त्या वॉचमन काकांकडसून त्यांचो फोन घेतलंय आणि सरळ पप्पांका फोन लावलंय. रात्र खूप झालेली आणि अचानक रातचो कोणचो फोन इलो म्हणून त्यांनी फोन उचलल्याने आणि जेव्हा माझो त्यांनी आवाज ऐकल्याने तेव्हा तर ते शापच हातरान गेले. तेव्हा मी अक्षरशः रडत रडत सगळं तांकां प्रकार सांगितलंय आणि माझा आता सगळा बोलणं ऐकल्यानंतर त्यांनी लगेचच गाडी काढल्यानी आणि पप्पानी आई रातोरात माझ्या त्या भाड्याच्या खोलयेकडे इले. पण पप्पा माका शेवटी बोललेले की तू त्या वॉचमन काकांकडे थांब, वरती जाऊ नको. म्हणून मी रात्रभर थंयच होतोय. आणि जेव्हा 3:30-4च्या दरम्यान माझे पप्पाने आई इले तेव्हा थोडं माझ्या जीवात जीव इलो. मग त्यानंतर माझ्या पप्पांनी ठरवल्याने की तू काय हय थांबा नको, ती मुलगी धडाची नाया, बऱ्या लोकांच्या पोरीक ते सरळ काय बोलाक शकत नाही होते, कारण तसो काय पुरावो आमच्याकडे नाही होतो, असं डायरेक्ट कसा काय बोलणार. म्हणून पप्पा काय तिका बोलले नाही. त्यांनी सरळ माझा सगळा सामान गोळा केल्याने आणि ते म्हाका थंयसून घेवन गेले. ज्योतीक समजला आसतलाच ह्याबद्दल काय वाद नाय, पण ती जा काय करत होती ता एकदम चुकीचा होता. आणि कदाचित मी हनुमान चालिसा थंय म्हणायचंय तेचो तिका राग येत होतो आणि म्हणूनच ती म्हाका संपवूक निघालेली. पण देवाच्या कृपेन मी त्या दिवशी थोडक्यात वाचलंय. पण नंतर म्हाका पप्पा सरळ गावाकडे घेऊन इले आणि 10-15 दिवस मी थंयच होतोय. मग त्यानंतर स्वतः पप्पा गेले, चांगली एक रूम बघितल्यानी आणि मग त्यांनी म्हाका थंय रवाक सांगितल्यानी. पण त्यावेळी मी जा काय अनुभवलेलंय ता इतक्या भयंकर होता की अक्षरशः ह्या कोणाच्या वाट्याक येऊ नये एवढीच मी देवाकडे प्रार्थना करतोय. तुमच्यापैकी जर कोण कॉलेजात शिकत असत तर आपल्या रूममेटबद्दल माहिती नक्की घ्यावा की तो नेमको कसो असा, चांगलो हा की नाही. कारण roommate जर वाईट निघालो आणि त्यात करून असा काय करणारो निघालो तर मग काय तुमचा खरा नाही. त्यामुळे तुम्ही सावध आधीच रवा. ह्यासाठीच म्हाका ह्यो अनुभव तुमकां सांगाचो होतो. म्हाका खात्री आसा तुम्ही सावध होशाल आणि रूममेटची चांगली चौकशी करूनच त्याच्यासोबत राहशाल. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो रचना यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका याबद्दल काय वाटतं ता सुद्धा तुम्ही नक्की सांगाक शकतास. आणि सगळ्यात आधी तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. बरेच जण लाईक न करता जातात, अजून तुम्ही करूक नशाल तर नक्की एक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका, भावा बहिणींका जे कॉलेजात वगैरे जातात तेंका ही गोष्ट नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा सावध होतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.